आशा पर्वशाता काळात आशा पर्वशाता काळात पंचखंडात पूर्वेचा नाथ उगवला रायगडावरती, उगवला रायगडावरती. लकाकली सारी हिंद धरती, लकाकली सारी हिंद धरती, गरजली जय जय छत्रपती हा जी जी, गरजली जय जय छत्रपती हा जी जी. तो रायगडाचा राया, करी शिवतंत्राची किमया, रची गणतंत्राचा पाया, राष्ट्राला मुक्त कराया, झुंजवले महाराष्ट्राया, झुंजवले महाराष्ट्राया, झुंजवले महाराष्ट्राया. गडदुर्गाचे मंदिर मंदिर बांधून या माथा, बांधून या माथा. गडदुर्गाचे मंदिर मंदिर बांधून या माथा, बांधून या माथा. शाहीर गाती महाराष्ट्राची दिव्य यशोगाथा, जिर रामादाजी जिर राम.